नमस्कार, मी आशा धायगुडे शेंडगे. काल Pimpri Chinchwad शहरातील कारभाऱ्यांची एक क्लिप ऐकली, ज्यामध्ये ते ऊर बडून बडून सांगत होते की ह्या Pimpri Chinchwad शहराचं नेतृत्व स्थानिकांकडं म्हणजे त्यांच्यासारख्या कारभाऱ्यांकडे दिलं पाहिजे. त्यांनी काल सांगितलं की नळाला पाणी नाही आलं, तुम्ही बारामतीला जाऊन सांगणार का? त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले, ज्यामुळे त्यांचा सांगण्याचा रोख सरळ सरळ होता की आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर आपले पालकमंत्री यांच्याकडे त्यांचा निशाणा होता. अहो मला एक सांगा, ज्या व्यासपीठावरती त्यांनी सांगितलं की स्थानिक नेतृत्वाकडे सगळ्या चाव्या पाहिजेत, त्यांना तो कारभार बघायचा आहे, आज त्यांच्या बोलण्याला अजून 24 तास व्हायचे, 24 तासाच्या आत ते एका व्यासपीठावरती आहेत, ज्या ठिकाणी ते 10 मिनिटांमध्ये एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर 70 वेळा, तब्बल 70 वेळा ते भाऊ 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 करतायत. आणि ज्यामध्ये ते म्हणतायत भाऊ तुम्ही हे केलं, भाऊ तुमच्याकडे विजन आहे, भाऊ तुम्ही दिलं आणि आम्ही घेतलं, भाऊ तुम्ही हे केलं, भाऊ तुम्ही ते केलं. अरे काल तर तुम्ही सांगितलं की तुम्ही सक्षम आहात, तुमच्याकडे काम करण्याची कुवत आहे, तुमच्याकडे नेतृत्व करण्याचा गुण आहे, मग आज काय झालं? अहो तुमच्या बोलण्यावरती तुम्ही ठाम नाही. 24 तासाच्या आत तुम्ही इतक्या वेळा भाऊ भाऊ केलं की तिथंच तुम्ही काय आहात, तुम्ही किती आम्हाला फसवणार ह्याचं उत्तर नागरिकांना नक्की मिळाले. एवढंच बोलून तुम्ही थांबला नाही तर काल तुम्ही आमच्या Pimpri Chinchwad शहरातील पिंपरी चिंचवडकरांच्या स्वाभिमानावर पण बोललात. अहो तुम्ही नाही आम्हाला स्वाभिमान शिकवायचा. पिंपरी चिंचवडकरांचा स्वाभिमान कालही जिवंत होता, आजही जिवंत आहे, उद्याही जिवंत राहणार. तुम्ही तर 10 मिनिटांमध्ये 70 वेळा भाऊ भाऊ करणारे, मी तुमचा स्वाभिमान कुठे गहाण टाकलाय ते तुम्ही स्वतःला विचारायचं. काल तुम्ही एवढंच बोलून थांबला नाहीत, तुमच्या जिभेला तुम्ही कुठंच लगाम घातला नाही. तुम्ही काल आमच्या महिलांच्या बांगड्यांवर पोहोचलात. अहो ह्या बांगड्या तर आमचं स्वाभिमान आहे, आमचा संस्कार आहे, आमचं सौभाग्य आहे. परंतु ह्या बांगड्या ज्यावेळेस आम्ही मागे सारतो ना, कारभारी लक्षात ठेवायचं, ज्या वेळेला आम्ही ह्या बांगड्या मागे सारतो त्यावेळेला ह्या बांगड्या आमच्या कमकुवत नसतात, तर ती आमच्या मनगटीत ताकद बनत असते. आणि हीच ताकद येणाऱ्या 15 तारखेला आमच्या सगळ्या बहिणी एकत्र येऊन तुम्हाला सांगतील की आमच्या बांगड्यांची चेष्टा म्हणून वापर करू नका, हीच आमच्या मनगटाची ताकद आहे. मतदानाच्या रूपातून आम्ही अजितदादांच्या बरोबर कशा प्रकारे राहणार आहोत हे तुम्हाला येणारा 15 तारीख आणि 16चा निकाल निश्चितपणे सांगणार.